निवास, प्रजनन, स्वच्छता, उत्पादन वाढवणे आणि नोंद ठेवणे या गोष्टींचे शास्त्रीय नियोजन होय. योग्य व्यवस्थापनामुळे प्राण्यांचे आरोग्य टिकते, उत्पादन वाढते आणि शेतकऱ्यांना जास्त फायदा मिळतो. पशुधन व्यवस्थापनामुळे दूध, मांस, अंडी, लोकर आणि शेणखत यासारख्या उत्पादनात वाढ होते. हे शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवते आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी देते. पर्यावरणपूरक शेतीसाठीही हे आवश्यक आहे. म्हणूनच चांगले व्यवस्थापन हे चांगले उत्पादन. प्राण्यांच्या आरोग्याचा पाया म्हणजे संतुलित आहार. हिरवा व सुक्या चाऱ्याचे प्रमाण, खनिज मिश्रण, मीठ आणि स्वच्छ पाणी आवश्यक असते. मोठ्या जनावरांना दररोज किमान 50 ते 60 लिटर पाणी द्यावे. गायीला फक्त कडबा देऊन दूध मिळणार नाही. खनिज मिश्रणाशिवाय प्राण्यांचे उत्पादन कमी होते. गोठा नेहमी स्वच्छ, हवेशीर आणि कोरडा ठेवावा. पावसाळ्यात ओलसरपणा टाळावा. चारा पाण्याची भांडी स्वच्छ ठेवावीत आणि योग्य ड्रेनेज सिस्टीम असावी. 80% आजार हे अस्वच्छतेमुळे वाढतात. प्रत्येक प्राण्याला FMD, HS, BQ, brucellosis, PPR आणि ET या लसी वेळेवर द्याव्यात. नियमित कृमिनाशक द्यावे, स्वच्छ दूध काढावे आणि वेळोवेळी पशुवैद्यकीय तपासणी करावी. मस्टिटिस हा दुधाळ प्राण्यांमध्ये सर्वात महागडा आजार आहे, त्यामुळे स्वच्छता आणि CMT taste खूप महत्त्वाची. प्रजननासाठी एस्ट्रस डिटेक्शन म्हणजे उष्णतेची लक्षणे ओळखणे अत्यंत महत्त्वाचे आहे. योग्य वेळी कृत्रिम रेतन करावे, 60 दिवसांनी गर्भ तपासणी करावी आणि प्रसूतीपूर्व व नंतर काळजी घ्यावी. हीट मिस झाली तर 21 दिवसांचे नुकसान म्हणजेच शेतकऱ्यांचे थेट आर्थिक नुकसान. शेणखत व मूत्राचा योग्य वापर करावा. शेणातून जैविक खत, मूत्रातून लिक्विड फर्टिलायझर, बायोगॅसमधून स्वच्छ इंधन आणि स्लरीमधून उत्तम कंपोस्ट तयार होते. या व्यवस्थापनामुळे रासायनिक खतांचा वापर कमी होतो. दूध उत्पादन, लसीकरण, रेतन व गर्भ तपासणीच्या तारखा, खर्च आणि नफा यांची नोंद ठेवा. योग्य नोंद ठेवली तर व्यवस्थापन सोपे व यशस्वी होते.